आज आपण बनवू मसाली फोडणीचा भात. हा भात लग्न कार्यामध्ये बनवला जातो, त्याच प्रकारचा भात आज आपण घरीच बनवू, अगदी कमी वेळेत बनवू. तर घरातील प्रत्येकाला हा भात नक्कीच खायला आवडेल, तर बनवून तर बघा. तर प्लीज त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लगेच बनवू मसाली भात. तर let's go. सर्वप्रथम भात बनवण्यासाठी 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण आणि अद्रक. आता मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊ अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्या. तुमच्या आवडीनुसार सुद्धा तुम्ही मिरच्या घेऊ शकता. तर आता आपण ते बारीक केलेले आहेत मिरच्या आणि आता एका कुकरमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे, आपल्या आवडीनुसार घ्यायचं. तरी इथे मी साधारण 3 ते 3.5 पळ्या तेल घेतलेलं आहे आणि तेल आपल्याला छानपैकी असं तापू द्यायचं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे मोहरी आणि जिरं. जिरं आणि मोहरी आपण टाकल्यानंतर त्यांना छान असं फुलू द्यायचं आहे. आणि हे आहे तमालपत्र, ते आपल्याला टाकायचं आहे. याच्याने एवढा स्वाद एवढा भारी येतो ना, तर भातासाठी हे जर आपण भातामध्ये टाकलं तर खूपच छान असा सुगंध येईल. आणि हे आहे 2 कांदे आहेत इथे, तर 2 कांदे इथे मी छान असे बारीक कापून घेतले त्यांना आणि त्यांनासुद्धा आता तेलामध्ये टाकत आहे. आणि हे काही मसाले आहेत, गोलफूल आहेत, लवंग, मिरे, दालचिनी, हिरवी विलायची असे मी काही गरम मसाला घेतलेला आहे इथे, तो आपल्याला टाकायचा आहे भातामध्ये. आपण हे बघा, लग्नामध्ये जातो तेव्हा पंक्तीमध्ये जेवणामध्ये आपल्याला हा भात मिळतो जेवायला, तेव्हा तोच भात आपण आज घरीच बनवतो आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये. आणि हे आहे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची जी पेस्ट आपण आधीच मिक्सरमध्ये करून घेतली तीसुद्धा आपण टाकून घेतलेली आहे कुकरमध्ये. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते खाली लागणार नाही. तर तेलामध्ये आपण ते छान असं हलवत राहिलं पाहिजे, कारण कांदा आपल्याला थोडासा गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा आहे. तो गोल्डन ब्राऊन झाल्यावर त्याचा स्वाद एवढा भारी लागतो ना. तर आता आपल्याला काय करायचं आहे की बारीक कट केलेलं आहे आपण इथे एक टमाटर आहे, मोठं होतं टमाटर, तुम्ही 2 सुद्धा टाकू शकता छोटे. तर टमॅटोसुद्धा आपण टाकून घेतलेले आहे. हे बघा असं झालेलं आहे तो मसाला. आपण छान असं एकत्र असं त्यांना असं मिक्स करून घेतलं. आणि इथे आपण आता फुलगोबी टाकू, फुलगोबी आणि हे वाटाण्याच्या शेंगा आता इथे आपण टाकून घेऊ. हे आहे फुलगोबी आणि वाटाण्याच्या शेंगा, त्याच्यातले हे दाणे आहेत मऊ असे, ते आपण टाकून घेतले आपल्या आवडीनुसार. खूप भारी स्वाद येतो याच्याने. आणि छान त्यांना पण मिक्स करून घेऊ कांद्यासोबत. आणि मिक्स झाल्यानंतर खूप छान असा कलरही आलेला आहे. आणि नंतर आपण चवीनुसार इथे मीठ टाकून घेऊ.
मीठ चवीनुसार टाकल्यानंतर हळद टाकूया, ती आपल्याला भाताला कलर येईल त्याप्रमाणे थोडी. आणि इथे टाकलेला आहे अर्धा चमच्यापेक्षा कमी गरम मसाला आहे हा, तो गरम मसाला टाकून घेऊ आणि त्यांना छान असं मिक्स करून घेऊ सर्व असं. आणि मिक्स झाल्यानंतर आता हे बघा, तेल छान सुटलेलं आहे मसाल्याला आणि मसालाही छान असा झालेला आहे, खूप सुगंध येत आहे मस्तपैकी. आणि आता हे आहे अर्धा किलो तांदूळ आणि हे अर्धा किलो तांदूळ मी आधी छान निवडून घेतले आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आणि नंतर आता आपण मसाल्यामध्ये म्हणजे कुकरमध्ये हे तांदूळ टाकून घेऊ सर्व असे. आणि भाताचं एक विशेष असं आहे की भात आपल्याला मोकळा हवा असेल तर पाणी खूप जास्त महत्त्वाचं असते की आपण त्याच्यात किती पाणी टाकू. तर मी एकीकडे पाणीसुद्धा गरम करायला गॅसवरती ठेवलेलं होतं आणि ते पाणी घेतलेलं आहे मी 3 ग्लास घेतलेला आहे, 3 ग्लास. तर 3 ग्लास पाणी घेतल्यानंतर आता आपल्याला हे पाणी गरम झाले, हे गरम पाणी आपल्याला आता भातामध्ये म्हणजे कुकरमध्ये टाकायचं आहे. आणि गरम पाणी टाकण्याचं महत्त्व असं कारण असं की भात लवकर होतो आणि त्याला लवकर शिजण्यासाठी मदत होते. आता मिक्स करून घेऊ आपण. आणि आता हे बघा, आता आपण आवडीनुसार आपण इथे कोथिंबीर टाकून घेऊ मस्तपैकी अशी बारीक चिरलेली आणि तिला पण सुद्धा मिक्स करून घेऊ कोथिंबीरीला. आणि असं मिक्स करून घ्यायचं सर्व मसाले. हे बघा, छान शिजत आहे, मस्त दिसतही आहे छान असा. आपल्याला मंद आचेवरती यायला आता 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. तर कुकर लावून घेऊ. 3 शिट्ट्या आपण होऊ दिल्या स्लो फ्लेमवरती. किती छान असा आपला मोकळा भात झालेला आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर असा स्वादही छान आणि वाह काय छान सुगंध येत आहे. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.